जिल्ह्यातून एक महत्त्वाची बातमी येते. पालघर जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षकाची अपुऱ्या संख्येविरोधात आता पालक आक्रमक झालेले आहेत. धानिवरीसह परिसरातील 9 जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये पालक आणि विद्यार्थ्यांनी टाळं ठोकलेलं आहे. या शाळांनाच टाळं ठोकण्यात आलेलं आहे. अपुरे शिक्षक असल्यामुळे आता पालक चांगले संतप्त झालेले आहेत. पालघर जिल्हा परिषद अंतर्गत 2200 पेक्षा अधिक शिक्षकांची पदं ही रिक्त आहेत. त्यामुळे शाळांमध्ये शिक्षक नाही आहेत आणि त्यामुळेच पालक चांगलेच संतप्त झालेत आणि पालकांनी शाळांना टाळं ठोकलं आहे.
इथे शाळा बंद करण्यात आली आहे, कारण की शिक्षक आम्हाला कमी आहेत आणि तीन शिक्षक सर्व विषय शिकवतात, म्हणून आमचे नुकसान येत आहे. इथे शिक्षण भरती पाहिजे, म्हणून आम्ही इथे शाळेला कुलूप लावत आहोत.